राजापूर ममदापूर परिसरात मोठ्या प्रमाणात रानडुकरे पिकांची नासाडी करत असल्याने त्यांचा बंदोबस्त करावा या मागणीसाठी येवल्यातील राजापूरला रोको आंदोलन करण्यात आले. येवला तालुक्यातील राजापूर ममदापूर या ठिकाणी मका व सोयाबीन पिकाची मोठ्या प्रमाणावर पेरणी झाली आहे. मात्र वन्यजीव संवर्धन क्षेत्रालगत असलेल्या शेतजमिनींमध्ये रानडुकरांनी धुमाकूळ घालत पेरणी केलेल्या क्षेत्राची नासधूस करत पिकांचे कोंब नष्ट करत असल्याने पिकाची नासाडी करणाऱ्या रानडुकरांचा बंदोबस्त करावा या मागणीसाठी शेतकऱ्यांनी येवला नांदगाव रोडवर राजापूर गावात रास्ता रोको आंदोलन केले.
तालुका येवला, जिल्हा नाशिक. अनेक दिवसापासून आम्ही जे वारंवार तक्रार करतात वन विभागाकडे, वन विभागाने त्याची कुठलीच काही दखल घेतली नाही. या रानडुकरांना आम्हाला फार म्हणजे सळो की पळो असं करून टाकलेलं आहे. तर वेळेत वन विभागाने त्यांच्या रात्रीच्या दस्तीसाठी कर्मचारी वाढवण्यात यावे व त्याला तार कंपाऊंड करावी ही विनंती. जर समजा 8 दिवसात जर न केल्यास तर आम्ही पुन्हा तीव्र असं आंदोलन करू व आमरण उपोषण करू. यामुळे आम्ही रास्ता रोको आंदोलन करत आहोत. याची सगळ्यांनी नोंद घ्यावी. याआधी पण रास्ता रोको आंदोलन केलेलं आहे, पण वन विभागाने कुठलीही दखल घेतलेली नाही.
आम्ही आज रस्ता रोको का करत आहोत? या पुढे याच्या पाठीमागे 5-6 वर्षापूर्वी निवेदन देऊन बी फॉरेस्ट हे डुकराचा काही बंदोबस्त करते नाही, जाळी लावते नाही. त्याच्यानंतर आज मितीला एवढ्या 20-25 गावाच्या लोकांच्या शेताचे डुकरांनी सर्व मका फास्त केलेली आहे, उकरून खाल्लेली आहे. दुबार पेरणी करायची वेळ आलेली आहे आमच्यावरती. आणि लोकांनी, शेतकऱ्यांनी 3-4 रुपये, 5 रुपये टक्क्यांनी पैसे घेऊन आणि तरी दुबार पेरणी करून तरी व्याजानंच पैसे काढून आता शेतकऱ्याला पेरणी करावं लागणार आहे. तरी डुकराचा बंदोबस्त करावा, नाही तर इथून पुढे आम्ही तीव्र.